शिवसेना पक्ष आणि चिन्ह प्रकरणामध्ये आज सर्वोच्च न्यायालयामध्ये सुनावणी होणार आहे. शिंदेंच्या शिवसेनेला निवडणूक आयोगानं दिलेलं धनुष्यबाण चिन्ह गोठवलं जावं अशी मागणी करणारी याचिका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं सर्वोच्च न्यायालयामध्ये दाखल केली आहे. या प्रकरणाच्या अंतिम निर्णयापर्यंत शिंदेंच्या शिवसेनेला दिलेलं पक्ष आणि चिन्ह गोठवलं जावं अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून केली जाणार आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरेंचा पक्ष हा न्यायालयामध्ये ही मागणी करणार आहे. शिवसेना पक्ष हे नाव आणि धनुष्यबाण हे चिन्ह निवडणूक आयोगानं एकनाथ शिंदेंना दिलं होतं, तर मशाल हे चिन्ह आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असं पक्षाचं नाव निवडणूक आयोगानं उद्धव ठाकरेंना दिलं होतं. 17 फेब्रुवारी 2023ला निवडणूक आयोगानं हा आदेश दिला होता. निवडणूक आयोगाच्या या निर्णयाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं आक्षेप घेत सर्वोच्च न्यायालयामध्ये धाव घेतली आहे. त्यामुळे आज सुनावणीमध्ये नेमकं काय घडतं हे पाहणं महत्त्वाचं असेल. दरम्यान या संदर्भात ॲडव्होकेट Asim सरोदे यांच्याशी संवाद साधलेला आहे आमच्या प्रतिनिधी उर्वशी खोना यांनी, पाहूयात.
शिवसेना पक्ष चिन्ह आणि नाव कोणाकडे नेमकं जाणार, आतापर्यंत जे निर्णय झाले त्याच्यावरती काय नेमकं सर्वोच्च न्यायालयाचं सांगणं असेल, या सगळ्यांवरती आज लक्ष तर आहे. बरोबरच माझ्याबरोबर जुडलेले आहेत ॲडव्होकेट Asim सरोदे, ह्यांच्याशी बोलूया. उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्यांच्या गटाला ते रिप्रेझेंट करतात, ह्यांच्याशी संवाद साधूया. सर, आज खूप महत्त्वपूर्ण दिवस दिसतंय, कारण की मागच्या 2 वर्षात ही सुनावणी जी आहे नुसतं तारीख पे तारीख, तारीख पे तारीख चाललंय. मात्र आज जी तारीख आली आहे त्याच्यात कुठे ना कुठे काहीतरी इन्स्ट्रक्शन्स येतील, काहीतरी निर्णय होणार का असं कुठे ना कुठे दिसतंय.
बघा, हे सगळ्यात पहिलं दुर्दैव आहे की संविधानिक महत्त्वाचे असलेले विषय लावून घेण्यासाठी सुद्धा विशेष प्रयत्न करावे लागतात, नाहीतर सर्वोच्च न्यायालयात ते मॅटर्स पेंडिंगच राहतात. तर मला असं वाटते की ही असंवेदनशीलता व्यवस्थेमधली संपली पाहिजे, कारण की असंवैधानिक पद्धतीने कोणीतरी महाराष्ट्रासारख्या एखाद्या मोठ्या राज्याचा कारभार पाहणं आणि नेते बनून बसणं हे अत्यंत दुर्दैवाचं आहे. की आता महानगरपालिका निवडणुकासुद्धा आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर चिन्ह कोण वापरणार, धनुष्यबाण हे चिन्ह, याच्याबद्दलचा निकाल जो डिफेक्टिव्ह आहे इलेक्शन कमिशन दिलेला, त्याबद्दलचा विचार झाला पाहिजे. कारण की एकामागून एक इलेक्शन्स येत आहेत, लोकसभा झाली, विधानसभा झाली आणि ती सगळी निवडणूक ही आपण बघू शकतो की बाळासाहेब ठाकरे यांच्या पुण्याईच्या आधारे धनुष्यबाण या चिन्हाशी लोकांची असलेली जवळीक आणि असलेलं नातं याच्या आधारे जिंकण्याचा सुद्धा एक हातभार महत्त्वाचा आहे. आणि त्यामुळे पक्षचिन्ह एकनाथ शिंदे गटाने वापरायचं की नाही, ते कायदेशीर आहे की नाही, संविधानिकता त्यातली काय आहे, ही तपासण्यासाठी अर्जंटली हे मॅटर हिअरिंगला घ्यावं म्हणून सुट्टीच्या कालावधीमध्ये अर्ज करण्यात आला होता की सुट्ट्यांच्या न्यायालयानेच हे ऐकलं पाहिजे, परंतु व्हॅकेशन बेंचसमोर हे घेता येणार नाही असं त्यांनी सांगितलं. त्यामुळे आता रेग्युलर बेंचसमोर आज सर्वोच्च न्यायालयाचा पहिलाच दिवस आहे सुट्ट्यांनंतरचा आणि हे मॅटर लागलेला आहे.
जोपर्यंत इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया नक्की निर्णय याच्यावरचा घेत नाही तोपर्यंत शिवसेना हे नाव किंवा धनुष्यबाण हे चिन्ह कोणालाही वापरण्याची परवानगी देऊ नये आणि त्याच्यावर स्थगिती द्यावी अशी मागणी करण्यात येऊ शकते. कारण की शिवसेना हे नाव देण्याचा हक्क इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाला नाहीच. म्हणजे आपण जर पाहिलं तर Election Symbols Reservation and Allotment Order असं त्या नियमांचं नाव आहे, ज्याच्यामध्ये सिम्बॉल ठरवले जाऊ शकतात. सिम्बॉल कोणाला द्यायचं हे ठरवलं जाऊ शकते, सिम्बॉल डिझॉल्व्ह करायचं का हे ठरवलं जाऊ शकते. ते सगळे अधिकार इलेक्शन कमिशनला आहेत. पण हा अधिकार इलेक्शन कमिशन घेऊ शकतात का की शिवसेना ही सुद्धा एकनाथ शिंदे यांची आहे, अशा प्रकारचा निर्णय या सिम्बॉल्स ऑर्डरनुसार घेण्याचा हक्क निवडणूक आयोगाला मुळीच नाही, असं माझं स्पष्ट मत आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट रंजन रस्तोगी बरोबर मी उर्वशी खोना, झी मीडियासाठी.
शिवसेना कुणाची हे न्यायालयामध्ये त्या ठिकाणी ठरणार आणि संपूर्ण जनतेचा हा न्याय व्यवस्थेवर त्या ठिकाणी विश्वास आहे.
Zee 24 Taas.